आहे त्याचे कॅश इन्चार्ज असतात. हे आहेत कॅश इन्चार्ज. कॅश यांचं काम करणं आहे की तुमचे जे काही तुम्ही कॅश आणली ती घ्यायची, जर तुम्हाला कधी गरज असेल तर कॅश द्यायची. हे काम कॅश सर्व्हिस मॅनेजर आहे. दिलेला असतो मदतीसाठी, तर ते दोघं मिळून हे काम करत असतात. खातं म्हणजे की सपोज ही एक विद्यार्थिनी आहे, ती आत्ता पण म्हणजे तुमचं आधार कार्ड, तुमचं आधार कार्ड ही तुमची ओळख आहे. तुम्ही आता अठरा वर्षापेक्षा लहान आहात, तुमच्या नावाने ओपन होतं तर तुम्ही तुमच्या खात्यामध्ये पैसे भरू शकता, काढू शकता. जेव्हा तुम्ही पैसे भरता तेव्हा कॅश डिपॉझिट करणं म्हणतात. आणि जेव्हा कसं कामकाज चालतंय किंवा बँक म्हणजे काय, कसे व्यवहार चालतायत ह्याची माहिती आत्तापासूनच मिळते. तर हे खूप छान उपक्रम ह्या शाळेने हे केलं आहे, त्यामुळे सरांचं मी अभिनंदन. ज्या top twenty five branded company आहेत त्याच्यामध्ये स्टेट बँकेचं नाव आहे. ते फोर्ब्सची यादी ही प्रसिद्ध आहे. वैयक्तिक कर्ज लागतं, तुम्हाला घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायची आहे, अनेक कारणासाठी तुम्हाला कर्ज लागतं की कारण आता समजा उद्या तुम्हाला घर घ्यायचं तर अचानक आपण पंधरा वीस लाख रुपये आणू नाही शकत.
उमरगा शहरातील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेला दिनांक पंचवीस जानेवारी रोजी भेट दिली. यावेळी बँकेच्या महिला शाखाधिकारी शीतल रासकर यांनी बँकेतील सर्व प्रकारच्या बँकिंग व्यवहाराची सखोल आणि सविस्तर माहिती अगदी सोप्या भाषेत सर्व विद्यार्थ्यांना करून दिली. बँकेतील बचत खाते, चालू खाते याबरोबरच शालेय जीवनापासून आर्थिक साक्षरता रुजविण्याच्या दृष्टीने पैशांचे नियोजन, गुंतवणूक, बँकेचे व्यवहार, कर्ज आणि व्याज प्रणाली, U P I, PhonePe, A T M, credit card अशा आधुनिक साधनांचा वापर करताना घ्यावयाची काळजी तसेच केवायसी संबंधित माहिती शीतल रासकर यांनी विद्यार्थ्यांना दिली आहे.
नमस्कार, माझे नाव आदित्य सगर. मला बँकेमध्ये आल्यावर खूपच छान वाटले. तिथल्या मॅनेजरने आम्हाला बँकेविषयी संपूर्ण माहिती सांगितली. मला बँकेत येऊन खूपच छान वाटले. के वाय सी म्हणजे मला आजपर्यंत काही माहीत नव्हतं. बँकेच्या मॅनेजरने शी म्हणजेच शीतल मॅडमने आम्हाला के वाय सी म्हणजे काय हे स याची संपूर्ण माहिती सांगितली. मला बँकेमध्ये येऊन खूपच छान वाटले. बँकेत मी येण्यासाठी भे भेट भीती वाटत होती मला, पण आज आमच्या सरने बॅ बँक बँकेला भेट दिली व मला बॅ बँकेत येण्याची भीती संधी सर्व भीती गायब झाली माझ्या.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत आज जिल्हा परिषद हायस्कूल उमरग्याच्या विद्यार्थ्यांनी उमरगा शहरातली आणि देशातली सर्वात मोठी bank state bank of India या शाखेला आम्ही भेट दिली. या शाखेच्या मॅनेजर आदरणीय शीतल मॅडमनी एवढी मोठी आणि कठीण बँकेमधल्या सगळ्या प्रोसेस असतात, त्या अतिशय सोप्या आणि सहजरीतीनं आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना समजतील, छान पद्धतीनं समजतील अशा सोप्या भाषेमध्ये सर्व बँकेचे व्यवहार अतिशय छान समजावून सांगितले. बँकिंग कशी असते, बँकेचे व्यवहार कसे असतात, व्याज म्हणजे काय, मुद्दल म्हणजे काय, प्रिन्सिपल म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांना शीतल मॅडमनी अतिशय छान पद्धतीनं समजावून सांगितलेल्या आहेत. एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये सुद्धा मॅडमनी आमच्या लेकरांसाठी खूप चांगला वेळ काढलेला होता आणि खूप मनापासून मॅडमनी या बँकेची सगळी माहिती आमच्या विद्यार्थ्यांना खूप छान सांगितले.
सर, विद्यार्थ्यांचे खाते काढण्यासाठी काय म्हणाले मॅडम?
आतापर्यंत सगळ्यात कठीण गोष्ट आहे की शाळेतल्या मुख्याध्यापकासाठी आणि शिक्षकांसाठी की विद्यार्थ्याच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप ह्या सगळ्या ऑनलाईन विद्यार्थ्याच्या खात्यावर जमा होतात. परंतु आता पाहिलं असता माझ्या शाळेतल्या बऱ्याच विद्यार्थ्याचे खाते नाही आणि आज बँकेला भेट दिल्यानंतर आदरणीय शीतल मॅडमनी आमचा सगळ्यात मोठा प्रश्न सोडवला की आमच्या शाळेच्या शंभर टक्के विद्यार्थ्याचे खाते ग्रुपनी मॅडम एकसाथ काढून देतो म्हणलेत. याचा खूप मोठा आनंद आज बॅ बँकेला भेट दिल्यानंतर झाला. या सगळ्या गरीब विद्यार्थ्याच्या खात्यावर आता सगळ्याच प्रकारच्या स्कॉलरशिप पडणार आहेत आणि याचं खूप मोठं श्रेय मॅडमना जाणार आहे. मी.
यावेळी विद्यार्थ्यांनी बँकेतील सर्व काउंटरला भेट देऊन तेथील प्रत्यक्ष कामाची पाहणी केली. बँकेतील प्रसन्न वातावरण पाहून सर्व विद्यार्थी आनंदी झाल्याचे दिसून आले. यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक पद्माकर मोरे, विद्यानंद सुत्रावे, ममता गायकवाड, सोनाली मुसळे, बँकेच्या शाखाधिकारी Sheetal Raskar, service manager Sneha More, field officer Shailesh Birajdar, cashier Dinesh Ninave, Akash Borkar, Rohan Sable, Akshay Chauke, शाळेचे विद्यार्थी, बँकेचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.